नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी मी वाळवणाची रेसिपी बनवते. वर्षभरासाठी आपण ही रेसिपी बनवून स्टोअर करून ठेवू शकता. पापड रेसिपी, कुरडई या रेसिपी मी world of shobha चॅनलवर अपलोड केलेल्या आहे. आपला छान रिस्पॉन्स आलेला आहे. पण मी आज बनवते वाळवणाची रेसिपी चकली. वाळवणाची रेसिपी मी आज चकली बनवते, पण मी एक सिक्रेट यामध्ये साहित्य वापरते, त्यामुळे चकली क्रंची कुरकुरीत होणार आहे. मी इथे 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ निवडून, धुवून, वाळवून त्याचं पीठ तयार केलेलं आहे. तसंच मी आता एक साहित्य कोणतं यामध्ये वापरणार पहा, प्लीज रेसिपी शेवटपर्यंत पहा. हे 1 कप मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जास्त प्रमाणामध्ये बनवत असाल तर जास्त क्वांटिटीमध्ये पीठ घ्या तांदळाचं. आणि आत्ता मी जो रेशो सांगेन आणि पाण्याचं प्रमाण कसा तांदूळ असला तर कसं वापरायचं, किती प्रमाणात पाणी वापरायचं, सगळं मी रेसिपीमध्ये सांगेन. रेसिपी स्किप न करता पहा. अगोदर मी बाऊल आणि स्ट्रेनर घेतलेला आहे. हे तांदळाचं पीठ 1 कप. चकली वाळवणाची कुरकुरीत क्रंची होण्यासाठी माझं व्हेरिएशन किंवा माझी ट्रिक मी आज वापरते. साबुदाणा पीठ अर्धा कप. साबुदाणा पीठ अर्धा कप वापरल्यामुळे वेगळ्या पद्धतीची चकली बनते. आता दोन्ही पीठ मिक्स करून घेते आणि चाळून घेते. दोन्ही पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. मी 1.5 कप पीठ वापरली. 1 कप पाणी, आणखी 1 कप पाणी. टोटल मी 2 कप पाणी वापरलं आहे. आत्ता मी तुम्हाला काय सांगते मैत्रिणींनो, तांदूळ जुना आहे का नवीन आहे, तांदूळ कोणत्या प्रतीचा आहे, प्रत्येक तांदळाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. त्यामध्ये मी वापरते साबुदाणा पीठ, म्हणून मी 2 कप पाणी घेतलेलं आहे 1.5 कप पिठासाठी. पाणी व्यवस्थित उकळलं पाहिजे. या चमच्याचं प्रमाण घेते. चकलीला छान फ्लेवर यावा म्हणून 1 चमचा जिरं, 1 चमचा मी लाल मिरची कुटून घेतली आहे जाडसर, 2 चमचे पांढरे तीळ, चवीनुसार मीठ, 2 चमचे तेल.
मी लाल मिरची कुटून वापरलेली आहे, तुम्ही हिरवी मिरची कुटून वापरू शकता, पण लाल मिरची वापरल्यानंतर त्याचा रंग वेगळा येतो आणि हिरवी मिरची वापरल्यानंतर त्याचा रंग वेगळा येतो. आता छान उकळी आलेली आहे मसाल्याला. गॅसची फ्लेम लो करून थोडं थोडं त्यामध्ये पीठ घालते मी. तुम्ही जास्त प्रमाणामध्ये करणार असाल तर कोणाची तरी मदत घ्या. पिठाच्या गुठळ्या राहता कामा नये. उकड आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायची आहे. उकड आपली घट्ट झाली, कडक झाली उकड ना, थोडं वेगळं पाणी गरम करायचं आणि गरम गरम पाणी त्यामध्ये घालायचं. आता गॅसची फ्लेम मी लो करून ही उकड बनवून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता किती स्मूथ झाली आहे ती उकड. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि यावर झाकण ठेवते. 5 मिनिटं मी ही उकड अशीच ठेवणार आहे झाकून. 5 मिनिटं झाली. मोठी परात घेतलेली आहे आणि थोडं परातीला मी तेल लावते. गरम गरम उकड मी परातीमध्ये काढते. वाटीला तेल लावते. साबुदाणा पीठ वापरलेला आहे. उकड फुलते त्यामुळे इतकी उकड झालेली आहे. आता व्यवस्थित उकड मळायची आहे. थोडी थोडी एका बाजूला परातीमध्ये उकड घेऊन आपल्याला ती मळायची आहे. व्यवस्थित होते, गुठळ्या सगळ्या मोडून टाकायच्या आहेत. वाटीने उकड मळून घेतलेली आहे. थोडं पाणी लावायचं हाताला आणि व्यवस्थित उकड मळून घ्यायची. गोळा व्यवस्थित झाला पाहिजे. थोडं हाताला तेल लावलंय. गोळा तयार झाला. कसा ओळखायचा चकली पाडण्यासाठी? हा जो गोळा आहे ना तो इथे ताटाला चिकटत नाही आहे. हा पहा, म्हणजे आपला गोळा तयार आहे चकली पाडण्यासाठी.
चकलीची प्लेट आहे आणि चकलीचा सोऱ्या आहे. सोऱ्या तेलाने ग्रीसिंग करून घेते. पीठ जास्त प्रमाणामध्ये असेल तर पीठ झाकून ठेवायचं आहे. पीठ भरून घेतलेलं आहे. आता सोऱ्या मी बंद करते. मी इथे ताट घेतलंय आणि इथे घेतलंय मी प्लॅस्टिक पेपर. ताटावर सुद्धा तुम्ही चकली पाडून उन्हामध्ये वाळवायला ठेवू शकता आणि प्लास्टिक पेपरवर पण तुम्ही चकली उन्हामध्ये वाळवायला ठेवू शकता. थोडंसं ताट मी तेलाने ग्रीसिंग करून घेते. अगदी कमी तेल लावते आणि प्लास्टिक पेपर आहे त्याला सुद्धा थोडा तेलाचा हात लावा. चकली पाडून घेते. ताटावर चकल्या पाडलेल्या आहेत, पण चकली पाडताना ना अजिबात ती तुटली नाही आहे. आता तेलामध्ये फुलणार आहेत. याच्यापेक्षा लहान साईजच्या चकल्या बनवायच्या असतील तर तुम्ही बनवू शकता. आता मी बाकीच्या चकल्या प्लास्टिकच्या पेपरवर पाडून घेते. ही पहा, प्लास्टिक पेपरवर एक चकली पाडून घेतलेली आहे. न तुटता चकल्या आपण पाडू शकतो. प्रमाण परफेक्ट हवं. चकल्या कडकडीत उन्हामध्ये मी वाळवून घेते. मी चकल्या बनवल्यात, कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत आणि त्याचा रंग पहा आणि साईज किती कमी झालेली आहे. अशा कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. आता या चकल्या मी तळवून दाखवते. चकली फ्राय करते. ही पहा वाळवणाची रेसिपी चकल्या पाहू शकता तुम्ही. जर तुम्ही हिरवी मिरची वापरली चकली बनवताना तर त्याचा रंग वेगळा येतो बरं. चकल्या तेलामध्ये तळून तयार आहेत. वाळवणाची रेसिपी चकली. जर चकली बनवायची असेल वर्षभरासाठी प्लीज मी सांगितलेला रेशो फॉलो करा आणि ज्या डब्यामध्ये भरून ठेवणार असाल तो डबा उन्हामध्ये वाळवून घ्या एक दिवस आणि नंतर त्यामध्ये पापड, कुरडई किंवा वाळवणीचे पदार्थ तुम्ही ठेवा, म्हणजे ते वर्षभर खराब होणार नाही, ओला हात लावायचा नाही. वाळवणाची रेसिपी चकली पहा किती क्रंची झालेली आहे. नमस्कार.